शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक चक्रीवादळाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. जर त्याचा प्रभाव कमी राहिला तर ते डिप्रेशनमध्ये रूपांतरित होऊ शकतं किंवा केवळ तीव्र कमी दाब तयार होऊ शकतो. त्यामुळे एकूणच भारतीय हवामान खात्याकडून या संदर्भात अजून अपडेट येणं बाकी आहे. भारतीय हवामान खात्याकडून बावीस तारखेला काल काही अनाऊन्समेंट करण्यात आल्या होत्या की एक कमी दाबाचं क्षेत्र आज निर्माण होऊ शकतं. त्यामुळे आज तशी घोषणा हवामान खात्याकडून केली जाऊ शकते. आज तेवीस तारखेपासून महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये थंडीचं प्रमाण वाढतंय, थंडीची लाट वाढते. यामध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, जळगाव जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर धुळ्याचा पूर्व भाग, पुणे आणि साताऱ्याच्या पूर्व भागामध्ये थंडीची लाट वाढते. नागपूर, भंडारा, गोंदियामध्येही थंडीची लाट वाढण्याची शक्यता आहे. इतरत्रही साम सरासरीपेक्षा जास्त थंडी राहील. चोवीस तारखेला महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण सामान्य सरासरी एवढं असणार आहे. यामध्ये वाढ होण्यास पंचवीस तारखेला सुरुवात होईल. सव्वीस तारखेलाही केवळ मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीची लाट असेल. महाराष्ट्रामध्ये थंडीच्या लाटेचा प्रभाव आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सत्तावीस तारखेपासून वाढणं अपेक्षित आहे. ही थंडी अठ्ठावीस तारखेला कायम असेल. एकोणतीस तारखेपासून मात्र दक्षिणेकडून थोडं पावसाळी वातावरण होत असल्यामुळे थंडीचं प्रमाण पुन्हा उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान आपण बघतो संपूर्ण उत्तर भारत, मध्य भारतामध्ये थंडीची लाट कायम असणार आहे. आपण तीस तारखेला बघतो महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होतंय, तर उत्तरेकडून थंडीची लाट कायम असेल. महाराष्ट्रातील थंडीच्या लाटेचा प्रभाव एक डिसेंबरला संपण्याची शक्यता आहे. दोन डिसेंबरलाही सामान्य थंडी महाराष्ट्रामध्ये असणार आहे. त्यामुळे साधारण शेवटचा आठवडा नोव्हेंबरचा हा थंडीच्या लाटेचा असण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याकडून उद्या चोवीस तारखेला या वादळाची निर्मिती दाखवली जाऊ शकते. पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये त्याचे अस्तित्व निर्माण होईल आणि भारताच्या दिशेने ते सरकण्याची शक्यता कायम आहे. साधारण विशाखापट्टणमच्या दरम्यान सव्वीस तारखेला ते येण्याची शक्यता आहे. दरम्यान तामिळनाडूमध्ये त्याचा प्रभाव असणार आहे. सत्तावीस तारखेला दक्षिण भारतात त्याचा प्रभाव कमी होऊन बंगालच्या उपसागरात पूर्वेला ते सरकताना दाखवण्यात आलंय.
मात्र आपण बघतो दक्षिण भारतामध्ये अठ्ठावीस तारखेला केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या काही भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. त्याचबरोबर ओरिसा आणि पश्चिम बंगालकडेही पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढू लागला आहे. दक्षिण भारतावरील पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा एकोणतीसला वाढण्याची शक्यता आहे. काही अंश मात्र जे फेज मॉडेलने पूर्व भारताकडे जाण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. महाराष्ट्रामध्ये तीस तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. गोव्यापर्यंत पावसाळी वातावरण जवळपास तामिळनाडू, केरळपासून तर गोव्यापर्यंत पावसाळी वातावरण निर्माण होणार आहे आणि एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात केरळच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज एक तारखेला दिला आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र यामध्ये हा पावसाचा अंदाज आहे, परंतु हा अंदाज सातत्याने बदलतोय, त्यामुळे आपण त्यावर लक्ष ठेवून आहोत. पुन्हा एक नवीन वादळी सिस्टम कमी दाबाच्या स्वरूपामध्ये बंगालच्या उपसागरात विकसित होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. या पावसाचा प्रभाव मराठवाड्यामध्ये अधिक आहे. पश्चिम विदर्भातही पावसाळी प्रभाव असण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही ढगाळ वातावरण, हलका शिडकावा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारण पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वादळी परिस्थिती निर्माण होणं अपेक्षित आहे. सव्वीस तारखेला ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार दक्षिण भारतात प्रभाव असण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात याचा प्रभाव राहील, अतिवृष्टी त्या ठिकाणी होईल, मात्र मुख्य प्रभाव त्याचा बंगालच्या उपसागरातच विकसित होतोय. अठ्ठावीस तारखेला हे सगळं वातावरण विशाखापट्टणमकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर पावसाची शक्यता वाढते आहे. एकोणतीसला आपण बघतो ते काही अंशांनी बंगालच्या उपसागरातून उत्तरेला सरकतंय. तीस तारखेपर्यंत त्याचा मुख्य प्रभाव हा बंगालच्या उपसागरातच आहे, परंतु किनारपट्टी भागातील काही राज्यांमध्ये पावसाळी वातावरण वाढणार आहे. जवळपास दोन डिसेंबरपर्यंत महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात ढगाळ वातावरण दाखवलं जाते. फारसं पावसाळी वातावरण या ई सी एम डब्ल्यू मॉडेलने अद्याप दाखवले नाही, मात्र दक्षिण भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. या मॉडेलनुसार आपण बघतो आहोत की जवळपास तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही. मात्र या मॉडेलने सांगली, सोलापूर, लातूरच्या काही दक्षिणी भागामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होतील असं एक आणि दोन डिसेंबरचा अंदाज दिला आहे.
आज ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार गोंदियामध्ये चौदा अंश सेल्सिअस तापमान आहे. गडचिरोलीला पंधरा अंश, साताऱ्याला पंधरा अंश, लातूरला पंधरा अंश, तर इतरत्र सोळा ते सतरा अंश सेल्सिअस तापमान आहे. त्यामुळे थंडीची लाट महाराष्ट्रात कायम आहे. उद्या गोंदियामध्ये तेरा अंश सेल्सिअस तर गडचिरोलीला चौदा अंश सेल्सिअस तापमान असेल. मात्र उर्वरित महाराष्ट्रात केवळ साताऱ्याला पंधरा अंश सेल्सिअस आणि अहिल्यानगर, पुणे किंवा या सर्वच भागात सोळा ते सतरा अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यात पंधरा अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. आपण एकोणतीस तारखेला बघतो अहिल्यानगर चौदा अंश सेल्सिअस, बीड तेरा अंश सेल्सिअस, सातारा चौदा अंश सेल्सिअस, म्हणजे साधारणपणे असं दिसतंय की बारा अंश सेल्सिअस गोंदियामध्ये तापमान जाणार आहे. याचा अर्थ थंडीचं प्रमाण एकोणतीसला वाढतंय. आपण तीस तारखेचं उदाहरण बघू शकता. तेरा अंश सेल्सिअस आपल्याला गोंदियामध्ये तापमान दिसणार आहे. मालेगाव, नाशिक, पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड या सर्व भागात चौदा अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. याचा अर्थ उघड आहे की महाराष्ट्रात काही भागात थंडीचा प्रभाव कमी रा-, कायम राहील, मात्र मराठवाड्याच्या दक्षिणी भाग आणि विदर्भाच्या दक्षिणी भागात थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये वादळी सिस्टम तयार झाली झाली तरी ती बऱ्याच अंशाने अरबी समुद्राऐवजी बंगालच्या उपसागरात सरकत असून ती खूप काळ बंगालच्या उपसागरातच राहणार आहे. तिचा प्रभाव जवळपास पूर्व भारतापर्यंत पडणार आहे. मात्र आपण असं बघतो की महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ वातावरण, पावसास अनुकूल स्थिती साधारण एक डिसेंबर नंतर ती तयार होईल. त्यामुळे जसंही ढगाळ वातावरण, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल तसं महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. त्यामुळे आपण बघतो की पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये एक तारखेला सांगली, सोलापूर, गोवा, जवळपास रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरमध्ये असण्याची शक्यता आहे. हे प्रमाण पुढे दोन तारखेलाही महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. हा पाऊस महाराष्ट्रात सर्वदूर असणार नाही. महाराष्ट्रात केवळ दक्षिणी भागात या वातावरणाचा प्रभाव असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.